श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे. आज आपण बुद्ध धम्मामध्ये आश्विन पौर्णिमेचं महत्त्व काय, या पौर्णिमेला काय विशेषता आहे, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्याआधी आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. चला तर मित्रांनो, आपण माहिती घेऊया. आश्विन पौर्णिमेचं महत्त्व काय? आज आश्विन पौर्णिमा, त्यानिमित्ताने आपण सर्वांना बुद्धवाणी चॅनलच्या माध्यमातून मंगलमय शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. मित्रांनो, बौद्ध धम्मामध्ये वर्षभरात येणाऱ्या सर्व बारा पौर्णिमेचे अनन्य अनन्य साधारण साधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात आश्विन पौर्णिमा खऱ्या अर्थाने धम्म प्रचार व प्रसाराची सुरुवात करण्याचा दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरते. तथागतांचा प्रथम उपदेश व त्यानंतर साठ दिवसाच्या आत साठ जणांचा भिक्खूसंघ तयार झाल्यावर तथागतांनी चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अताय हिताय सुखाय देव मनुष्यानं देशेत भिक्खवे धम्म आदि कल्याणं मज्ज कल्याणं परियोजसान कल्याणं सत्ता सब्बयंजनं केवलं परिपूर्णं परिशुद्धं ब्रह्मचर्य पकाशेत. याचा अर्थ आहे, भिक्खू हो, बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या लोकावर अनुकंपा करण्यासाठी मानव कल्याणकारी धम्म धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यांतरी कल्याणपद आणि शेवट ही कल्याणपद अशा या धम्ममार्गाचा लोकांना उपदेश करा, असा मूलमंत्र दिला आणि भिक्खू चारही दिशांना बौद्ध धम्माच्या प्रचारासाठी बाहेर पडू लागले. चारिका करीत असताना वर्षकाळात भिक्खूंना अनेक प्रकारच्या लोकनिंदेचा त्रास होऊ लागला. तसेच अनेक नैसर्गिक समस्या, अडचणी व कारणामुळे तथागतांनी वर्षावासाची सुरुवात केली. त्यांचा प्रथम वर्षावास आषाढी पौर्णिमेला सुरू झाला व आश्विन पौर्णिमेस समाप्त झाला. तीन महिने म्हणजे आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा भिक्खू संघ एका ठिकाणी वास्तव्य करतो. जेव्हापासून विहारे उपलब्ध झाले आहेत तेव्हापासून खास करून विहारात वास्तव्य करण्यात येत आहे. आश्विन पौर्णिमेनंतर नैसर्गिकरित्या वर्षा ऋतू अर्थात पावसाळा समाप्त होतो व नवीन ऋतूची अर्थात हिवाळाची सुरुवात होते. या असून गुलाबी थंडीचे वातावरण तयार होते. आकाश निरभ्र होऊन रात्रीच्या वेळेस चंद्राची शीतल छाया पृथ्वीवर ज्या वेळेस पडते तो क्षण आल्हाददायक असतो. प्रत्येकास हवा हवासा वाटतो. पृथ्वी चंदेरी भासू लागते व रात्रीच्या वेळेस ही सर्व काही ठळक दिसू लागते. ह्याच अश्विनी पौर्णिमेनंतर सर्व भिक्खू संघ पुन्हा बहुजनांच्या हितासाठी व सुखासाठी गावोगावी प्रचार प्रसार करण्याच्या हेतूने बाहेर पडतो.
या दिवशी बुद्धाच्या धम्माच्या प्रचार प्रसाराचे नवे वार्षिक वर्ष पर्व सुरू होते, म्हणून बौद्ध धम्मात या पौर्णिमेचे महत्त्व अधिक आहे. बौद्ध धम्माच्या ऱ्हासाची कारणे वाचल्यानंतर आपल्या सहज लक्षात येते की भारतामध्ये बौद्ध धम्म नष्ट करण्यासाठी जबरदस्त प्रयत्न केले गेले आहे. बौद्ध धम्मातील सर्व सण, मंगल दिन, पौर्णिमा व इतर महत्त्वाच्या घटना या जाणून बुजून विषमतावादी वैदिक व्यवस्थेच्या माध्यमातून सातत्याने काउंटर केल्या गेले आहेत. आश्विन पौर्णिमेबद्दल बोलायचं झालं तर बौद्ध काळात हा आश्विन पौर्णिमेचा वर्षावास समाप्तीचा उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला जात असे. त्यात भिक्खूंना उपासकाकडून नवीन चिवर, आवश्यक वस्तू व भोजनदान दिले जात असे. त्याचप्रमाणे सर्वांना खीरदानसुद्धा केली जात असे. त्याचे वर्णन जातक कथेमध्ये आपल्याला सर्वांना आढळून येते. म्हणून अशा महत्त्वपूर्ण पौर्णिमेचे महत्त्व नष्ट करण्याच्या हेतूने वैदिक व्यवस्थेकडून काल्पनिक कथा रचण्यात आली आहे आणि म्हणून आपण जाणवतो. गुप्त साम्राज्याच्या काळात इसवी सनाच्या चौथ्या ते सहाव्या शतकात झालेल्या वात्स्यायनाने या दिवसाला कौमुदी जागर असे म्हटले आहे. त्यानंतर हा दिवस कोजगिरी कोजागिरी पौर्णिमा म्हणून वैदिक धर्मात सध्याचा हिंदू धर्म साजरा करण्यात येऊ लागला आहे. यांच्या काल्पनिक परंपरे कथेनुसार या दिवशी लक्ष्मी नावाची देवी घुबड या पक्षावर वाहन करून येते. को जागृती अर्थात कोण जागे आहे हे बघते. जागे असणाऱ्यावर प्रसन्न होऊन संपत्ती व धन धान्याची उधळण करते. आश्चर्याची गोष्ट आहे ही की कोजागिरी पौर्णिमा या दिवशी देखील खीरदान केलं जातं, पण सध्या ती लोक त्याला त्या मसाला दूध म्हणून संबोधित जातं. बौद्ध धम्मात या दिवशी वर्षावास समाप्तीनिमित्त विहारामध्ये प्रवचन, प्रबोधन, धम्मदान, व्याख्यान, ज्ञानदान याचे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. बौद्ध उपासक उपोसथ व्रत धारण करतात, अष्टशिलाचे पालन करतात, सर्वांना खीरदान करतात आणि अशा प्रकारे आश्विन पौर्णिमेचं महत्त्व आपणाला दिसून येतं. आणि मित्रांनो, हा विषय जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.